धसई ओझीवाले येथील रंजना बाळकृष्ण केदार यांची मुलगी छकुली हिने सासरच्या मंडळींना कंटाळून आत्महत्या केली आहे. रंजना बाळकृष्ण केदार यांची मुलगी छकुली हरड हिचं लग्न 1 मे 2025 रोजी कैलास हरड याच्याबरोबर झालं. तेव्हापासून त्यांनी सांगितलं की छकुली तुझ्या बापाकडून 20 लाख रुपये ब्लॉक घेण्यासाठी घेऊन ये असं तगादा लावला होता. छकुलीने सांगितलं की माझा बाप वडापावची गाडी चालवतोय, कुठून देणार असं सांगितल्यानं त्याचप्रमाणे छकुलीला घरातून हाकलून दिलं आणि नंतर ती पिंपळघर येथे आली. तिचा नवरा कैलास हरड, राजेश हरड, जाऊबाई पिंकी हरड यांनी सांगितलं की माहेराहून 20 लाख रुपये घेऊन ये तेव्हाच घरी ये असा दम तिला दिला होता. याप्रमाणे तिचा भाऊ सूरज केदार याने किन्हवली येथे घरी सोडून आला. दिनांक 17 जुलै 2025 रोजी दुपारी पंख्याला गळफास घेऊन छकुलीनं आत्महत्या केली आहे. या बाबतीत किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझी बहीण, लहान बहीण छकुली, तिचं 1 मेला लग्न झालं होतं. लग्न धसई या गावी झालं होतं. गेली 2 महिने तिच्या सासरची लोकं तिला शारीरिक मानसिक छळ करत होते. तिच्याकडे पैशांसाठी मागणी करत होते वारंवार. लास्ट टाईम तिला 20 लाखाची मागणी केली होती. ती माझ्या वडिलांनी आणि भावाने पूर्ण न केल्यामुळे तिला मारहाण केली आणि तिला फाशीसाठी प्रवृत्त केलं. तर यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे प्लीज. सासरच्या लोकांचं नाव आहे तिचे पती कैलास हरड, तिचे दीर राजेश हरड, तिची जाव पिंकी हरड म्हणजे जयश्री हरड आणि तिची सासू रमाबाई. या लोकांनी तिला फाशी घेण्यास प्रवृत्त केलं. तर याला न्याय मिळाला पाहिजे.
न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.